वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांनी एक व्हिडिओ प्रसिद्ध केला असून कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आंबेडकर यांनी मोठा निर्णय घेणार असल्याचे संकेत दिलेत. महाविकास आघाडी सहभागी होण्याच्या संदर्भात आंबेडकर मोठा निर्णय घेऊ शकतात. prakash ambedkar म्हणालेत की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि हितचिंतक यांनी युतीच्या संदर्भात सल्ला दिला, त्यांचा मी आभारी आहे. माझ्या आजोबांनी चालवलेली चळवळ लाचारीच्या विरोधातील होती. मीही लाचारी मान्य करणार नाही. युतीमध्ये अडचण येऊ नये म्हणून व्यक्तिगत हेवेदेवे येऊ दिले नाहीत, पण जेथे चळवळीलाच लाचार केले जात आहे, लाचार करून संपवलं जात आहे, हे कधीही सहन करणार नाही. शाहू फुले आंबेडकरी मतदारांना माझे आव्हान आहे. आपल्यामध्ये जिंकलो पाहिजे ही भावना आहे, पण काही गोष्टी बोलू शकत नाही. पण अनेक ठिकाणी आपण जिंकू अशी परिस्थिती आहे. चळवळीचा विचार जास्त महत्त्वाचा आहे. व्यक्तिगत विचार हा व्यक्तींपर्यंत मर्यादित राहतो. आपण सार्वजनिक जीवनात राहतो, त्यामुळे सार्वजनिक आणि सार्वत्रिक जो निर्णय घेतला जातो त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी जो निर्णय घेईल त्याला शाहू फुले आंबेडकरी जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे असं मी गृहीत धरतो, असं prakash ambedkar यांनी म्हटलं. महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला चार जागांचा प्रस्ताव देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र हा प्रस्ताव आंबेडकरांना अमान्य आहे, त्यामुळे आंबेडकर वेगळा विचार करत आहेत. महाविकास आघाडीचे नेते संजय राऊत यांच्या म्हणण्यानुसार अद्याप प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा सुरू आहे. त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वंचितकडून उद्या पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. यामध्ये आंबेडकरांकडून मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे.